अनिल नगर इथं अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना, पंढरपुरातील धक्कादायक प्रकार उघडकीस. श्री विठ्ठलाच्या पद स्पर्शानं पावन झालेल्या पांडुरंगाच्या नगरीत हल्लीच्या काळात वेगवेगळ्या कारणांनी गाजत आहे. त्यातच पंढरपूर शहरातील अनिल नगर इथं एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना घडली असून याबाबत पंढरपूर शहर पोलीस स्टेशन इथं शिवचरण टमटम या नराधमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर शहर पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादीनं असं सांगितलंय की दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही मुलगी कॉम्प्युटर क्लासला गेली होती. दुपारी तीन वाजेच्या सुमारास मी घरी गेले, त्यावेळी माझी मुलगी घरी आली नाही म्हणून आम्ही तिचा आजूबाजूला शोध घेतला, पण ती सापडली नाही. नंतर तिच्या मैत्रिणींकडे विचारपूस केली असता घरी गेल्याची समजले, मात्र ती घरी नव्हती. त्यानंतर अनिल नगर भागातील शिवशरण याच्या बहिणीच्या घरी गेलो. तिला माझी मुलगी ही तुमच्या घरी आली आहे का असं विचारलं. त्यावेळी तिनं सांगितलं की तुमची मुलगी माझ्या घरी आली नाही. त्यानंतर मी घराशेजारी चौकशी केली असता मला समजले शिवचरण याच्या बहिणीच्या घरच्या वरच्या रूममध्येच आहे. त्यानंतर मी तिथं जाऊन त्याला माझी मुलगी कुठं आहे असं विचारले असता तो मला बोलला की मला माहीत नाही. मात्र काही वेळानं माझी मुलगी तेथील रूममध्ये दिसून आली. तिच्यावर मागील काही महिन्यापासून दोन ते तीन वेळा जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केल्याचं सांगितलं असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. अनिल नगर भागात क्लब, जुगार, मटका, दारू असा विविध अवैध धंदे असल्याचे समजते. अनिल नगर भागातील महिला दहशतीच्या वातावरणा वातावरणाखाली असल्याची चर्चा होताना दिसून येते. याचा पोलिसांनी वेळेत बंदोबस्त करावा अशी मागणी देखील पुढे येते.